नमस्कार आणि योकार तुमक को टी व्हीचे आम्ही आसात कुडच्या मतदारसंघात आणि मतदार मतदारसंघात जो सिवरेज ट्रीटमेंट प्लांट जो असा ताचें काम सध्या जोरान चालू आसा आणि जे हे काम सुरू असा ते एक्ग्झेक्ट जो आमचो जुवारी नवता एक फाटो आनी असा न्हंयचो फांटो सद्या सध्या पर्यंत जी माती घालून फिलिंग केल्या तुम्ही ही पोव शकता हो जो न्हंयचो फाटो आता उदकाक भरती हाजे असा तुमकां दिसून येतले की हें उदक कितके भरतालें तें आणि आता त्या उदकाची वाट कितकी आढवल्या ती हें पळयात जे न्हंयचो फाटो हांगा जी मँग्रुव्ज झाडां आशिल्लीं ती कंप्लीट डिस्ट्रॉय केल्ली आसा सिवरेज ट्रीटमेंट प्लांटा खातीर आणि हांगा सध्या जोरदार काम सुरू असा जे इतके हजारांनी ट्रक हांगा माती घातल्या आणि हे सगळे फिलींग केलेले असा जे हे तोंड जे आशिल्लो जो फाटो आशिल्लो हो फाटो आता जे तरेन उदक भरला ते तुमी पोव शकतात जे हाजे परस हे उदक आता तुम्ही पळयता ही माती घालून फिलींग हो फाट्या जो जो, जो उदकाची जी वाट आशिल्ली ती सध्या बंद झालेली असा तं आणि जे हे वचपाचें वयर जे उदकाक भरती भरता तेन्ना उदक वयर सरता ते खंय तरी आडोवन उरता आणि आनिक माती हाडून हंगा आसा जे हे तोंड आसा आनीकय पुरवपचे जे ट्रीटमेंट प्लांटा आनी जो फांटो असा तो दिसता मुखार कंप्लीट बंद जातलो कारण आता थोड्या दिसांनी आणि एक जून महिन्यात पावस सुरू जाता गोंयांत त्यांना ह्या जाग्याची किती परिस्थिती जातली ही तुम्ही तुमी पळोवपाक शकतात कित कशी परिस्थिती जातली म्हणटा ती त्या काम जोरान सुरू आसा सिवरेज ट्रीटमेंट प्लांट जो आसा हे काम तुमी पळोवपाक शकता जी माती घातल्या आणि तोंड जे कितके आशिले आणि ते खंय पावला जे तरी असा त्यांले की ही माती कितल्याक पाविल्या ती आणि कितको सुद्धा हे माती घालून हे फिलिंग केलं तें आता जगता हे दुसरे सायडीक एक भाट आसा कोणाचे तरी हे आता जें जे तें भरून आता जी वाट ती वाट एक सायडीची बंद जाल्ले कारणान हे उदक जे असा तें भाटान वचपी लागलां जे माड असंच्या माडाकय बऱ्याक पडटलें अशें पूण जी वाट ती बंद जाल्ले कारणान हे उदक आता दुसरे सायडीक वचपाक लागला होच आता मुखार प्रश्न असा की जे पावस झडतो त्यांना हे उद ख ही वाट आडवून दरिल्ली असं मुद्दाम हे डिस्ट्रक्शन केले की माती घालून हे तंड जे असं व नच्या फाट्याचे परले असा जे संबंधित यंत्रणा जी न्हिदून राहिलेली आसात जे आमचे कलेक्टर म्हणत कलेक्टरान सुद्धा म्हाका दिसता हांगा ही परिस्थिती पळोवना अजून जे संबंधित अधिकारी तांच्यांनी हांगा येवन पळोवपाची गरज आशिल्ली की हे काम कशे पद्दतीन सुरू आसा जे नशी पुरयल्या हे पळोवपा जाय पोवले जी माती तुमकां तुम्ही दाखव जी माती असा हाडून दवरिल्ली असा ती आनीकय मुखार वचपाची कारण जे हांगच्यान ते कळना की मुखार जो टन तो टन जर पुरयलो ह्या या जाल्यार हो फाटोच बंद जातो असा नंयचं जे आमी सांबाळून दोरपारे नंयचे फाटे आम्ही जाय दोरपार हांगा खरीवलपमेटाच्या नावाखाली डॅवलॉपमेंटाच्या नावा सकयल हे डिस्ट्रक्शन चालू असा जे एन्वारमेटाचे डिस्ट्रक्शन चालू आसा जे हांगा खार फुटी आशिली ती कंप्लीट हांगा पुरोवन उडे आसा जे माते सकयल ही पुरवून उडिल्ली जे यंत्रणा आम्ही हांगा तात्काळ जे आसा पाहणी करून हांगा योग्य ते हांचे कारवाई करची जो कॉन्ट्रेक्टर असा ताका कितले कितके परमिशन असा डिस्ट्रक्शन करचा शोध घेवपाची गरज असा